लग्नाची बेडी या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागात आपण पाहणार आहोत. राणीने घटस्फोटाच्या पेपरवर सही केली आहे हे कळल्यावर सिंधूला धक्काच बसतो. ती राणीला समजावते की मधुताई, तुम्ही प्लीज असं करू नका, एकदा विनूचा तरी विचार करा, तो काय करेल बिचारा. आणि त्यावर राणी म्हणते की मला विनूची काळजी नाही आहे, कारण त्याच्यासाठी तू आहे ना, त्याचं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि आता मी फक्त राघवचा विचार करत आहे, त्याच्या आनंदासाठी मी काही करायला तयार आहे. आणि मग ती रडतच सिंधूला मिठी मारते आणि तिला सांगते की राघवची काळजी घे. आणि मग ती तेथून बाहेर पडते, पण सिंधूसुद्धा तिच्या पाठोपाठ जात असते. ती राणीला आवाज देत थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण राणी काही ऐकत नाही. ती रागातच रस्त्यावरून चाललेली असते आणि त्याचवेळी अचानक एक गाडी तिच्या समोर येते आणि राणीचा अपघात होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी राणी बेशुद्ध असते. सिंधू तिच्या जवळच बसलेली असते. घरातील इतर सगळेजणही त्या ठिकाणीच असतात. ऋतुजा मुद्दाम म्हणत असते की बघितलं ना वहिनी साहेब, या सिंधूमुळे आपल्या राणीची काय अवस्था झाली आहे ते. त्यावर रुक्मिणी तिला म्हणते की आपण या विषयावर नंतर बोलू, पण ऋतुजा काही ऐकतच नाही. उलट ती सिंधूचा हात पकडत तिला म्हणते की तू इथून बाहेर निघ, तुला राणीजवळ बसण्याची काही गरज नाही आहे. आणि ऋतुजाचं हे वागणं बघून रत्नाकर आणि राजश्री तिला समजवण्याचा प्रयत्न करतात, पण ती काही ऐकायला तयारच नसते. ती म्हणते की या मुलीमुळे प्रत्येक वेळी आपल्या घरावर संकट येतं. राघव हिचं लग्न मोडायला गेला तर त्या विशालने त्याच्यावरच हल्ला केला आणि आता राणीची सुद्धा तीच अवस्था झाली आहे, त्यामुळे ही आपल्या घरात आलेली मला चालणार नाही. त्यावर रुक्मिणी तिला समजवण्याचा प्रयत्न करते की काल रात्री नेमकं काय घडलं ते ना तू बघितलं ना मी, त्यामुळे तू उगाच असे काही आरोप करू नको आणि हे सुद्धा विसरू नको की राघव आज आपल्यासमोर सुखरूप उभा आहे तो फक्त सिंधूमुळे. त्यामुळे ऋतुजा गप्प बसते. त्याचवेळी राघव दुसऱ्या एका डॉक्टरांना त्या ठिकाणी घेऊन येतो. डॉक्टर विचारतात की यांचा अपघात नेमका कसा झाला आणि मग सिंधू काल रात्री घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगते. तर राघव म्हणत असतो की डॉक्टर, यासुद्धा डॉक्टर सिंधू आहेत, मधूची प्रायमरी ट्रीटमेंट त्यांनीच केली. त्यावर डॉक्टर विचारतात मग त्या इथे असताना मला का बोलावलं? तर ऋतुजा मध्येच म्हणते कारण आमचा तिच्यावर विश्वास नाही आहे. त्यानंतर डॉक्टर सिंधूला विचारतात की त्यांना कुठे कुठे लागलं आहे हे तुम्ही चेक केलं आहे का? त्यावर सिंधू सांगते हो, हाताला आणि पायाला थोडं खरचटलं आहे, बाकी काही नाही. त्यावर डॉक्टर म्हणतात ठीक आहे, मग मी काही औषधं लिहून देतो. आणि ते राघवला म्हणतात की तुम्ही माझ्यासोबत बाहेर चला, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि मग राघव त्यांच्यासोबत बाहेर जातो. तर इकडे ऋतुजा पुन्हा सिंधूवर आरोप करायला सुरुवात करते. ती सिंधूला विचारत असते की काल नेमकं काय झालं होतं गं, काय बोलली होती तू राणीला?
त्यावर सिंधू सांगते की मी त्यांना काही बोललेले नाही आहे, उलट त्याच माझ्या घरी आल्या होत्या हे सांगायला की त्यांनी घटस्फोटाच्या पेपरवर सही केली आहे. त्यावर ऋतुजा विचारते, मग तू नक्कीच तिला काहीतरी बोलली असशील ना? त्यावर सिंधू म्हणते, हो बोलले ना, मी त्यांना सांगितलं की प्लीज असं करू नका, एकदा विनूचा तरी विचार करा. मात्र ऋतुजा म्हणते की तुझ्या बोलण्यावर आमच्यापैकी घरातील कोणाचाही विश्वास नाही आहे. तर सिंधू म्हणते की मी जे काही सांगते ते खरं आहे, तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, नाहीतर नका ठेवू. आणि ते ऐकून ऋतुजा चिडते आणि ती सिंधूचा हात पकडूनच तिला त्या रूममधून बाहेर घेऊन येते. सिंधू म्हणत असते की प्लीज माझा हात सोडा काकू, मला त्रास होत आहे. तर ऋतुजा म्हणते की तुझ्यामुळे आम्हाला जो त्रास झाला आहे त्याचं काय? तू या घरात जेव्हापासून आली आहे ना तेव्हापासून हे घर उद्ध्वस्त झालं आहे. त्यावर राजश्री ऋतुजाला समजावण्याचा खूप प्रयत्न करते, पण ऋतुजा म्हणते की वहिनी तुम्हीच तुमच्या या लाडक्या सुनेला सांगा ना की यापुढे या घरात पाऊलही ठेवायचं नाही. जर हिच्यामुळे आता माझ्या घरावर कोणतं संकट आलं ना तर मी गप्प बसणार नाही. आणि मग त्याच वेळी राघव त्या ठिकाणी येतो आणि तो मोठ्याने ऋतुजावर ओरडतो. त्यामुळे ऋतुजा सिंधूचा हात सोडते. तर राघव तिला विचारत असतो की काकू हे सगळं काय चाललंय? तर ऋतुजा रागातच म्हणते की आला या सिंधूचा तारणहार. तर राघव म्हणतो की सिंधू जे काही सांगते ना तेच खरं आहे. मात्र रेश्मामध्येच त्याला विचारते की भाऊजी हे सगळं तुम्हाला कसं माहीत आणि मुळात ज्या ज्या ठिकाणी संकटं असतात त्या त्या ठिकाणी ही सिंधू कशी काय पोहोचते, नक्की कोणती सुपर पॉवर आहे हिच्याकडे? आणि तिचा तो प्रश्न ऐकून घरातील सगळेजण अजूनच चिडतात. राघव तिला गप्प बसायला सांगत असतो, पण ऋतुजा आणि रेश्मा काही गप्प बसत नाही. त्या उगाच सिंधूवर आरोप करत तिला विचारत असतात की सांग ना नक्की कोणती सुपर पॉवर आहे तुझ्याकडे? आणि त्यावर राघव म्हणतो की मी सांगतो, प्रेम. तर रत्नाकरसुद्धा हसून म्हणतो की अगदी खरं बोललास तू राघव. तर राजश्रीसुद्धा म्हणते की आपलं ज्या माणसावर प्रेम असतं ना त्याच्यावर येणाऱ्या संकटाची चाहूल आपल्याला आधीच लागते, पण हे तुम्हा दोघींना कळणार नाही. आणि त्यामुळे त्या दोघीजणी गप्प बसतात. तर रत्नाकर सांगतो आणि काही झालं तरीही सिंधू या घराबाहेर जाणार नाही. आणि मग राघव सिंधूचा हात पकडून तिला पुन्हा रूममध्ये घेऊन जातो. त्यामुळे ऋतुजा रेश्मा खूप चिडतात. त्यानंतर सिंधू आणि राघवच्या पाठोपाठ रत्नाकर, रुक्मिणी आणि राजश्रीसुद्धा त्या रूममध्ये जातात. राजश्री राघवला विचारत असते की काय झालं, डॉक्टर काय म्हणाले, राणी शुद्धीवर कधीपर्यंत येईल? आणि त्यावर राघव सांगतो की अपघातामुळे तिची बॉडी ट्रॉमामध्ये गेली आहे, शुद्धीवर यायला थोडा वेळ लागेल आणि ती शुद्धीवर आल्यानंतर आपल्याला तिच्या काही टेस्ट कराव्या लागतील आणि मगच समजेल नक्की काय झालं आहे ते. तर दुसरीकडे रेश्मा हसतच ऋतुजाला विचारत असते की आई तुम्हाला आज नेमकं काय झालं होतं, तुम्ही वेगळंच काहीतरी वागत होता, तुमच्या अंगात काय पुन्हा एकदा काकू संचारल्या की काय?
आणि त्यावर ऋतुजा म्हणते की त्याची काय गरज आहे, कारण तुला माहिती आहे ना मला ती सिंधू अजिबातच आवडत नाही. त्यावर रेश्मा म्हणते पण ती राणी वहिनी तरी कुठे चांगली आहे. त्यावर ऋतुजा म्हणते की ते तर आहेच गं, पण ते म्हणतात ना दगडापेक्षा वीट बरी, म्हणून मी त्या राणीची बाजू घेतली. आणि आता खरं तर मला रुक्मिणी वहिनींचंच टेन्शन आलं आहे, कारण राणी तर त्यांची फेवरेट होती. त्यावर रेश्मा म्हणते हो ना, म्हणून तर तिचं आणि राया भाऊजींचं लग्न लावून दिलं, पण आता बघा ती कोणाची बायको झाली आहे ते. त्यावर ऋतुजा म्हणते की अगं हे काय बोलतेस तू. तर रेश्मा म्हणते की आई मी काही चुकीचं बोलत नाही आहे, आणि तुम्हाला माहिती आहे का ही राणी वहिनी ना अगदी मुंगीसारखी आहे. जशी मुंगी गुळाच्या ढेपेला चिटकलेली असते ना तशी ही राणी वहिनी आपल्या घराला चिटकलेली आहे. काही झालं तरी ती हे घर सोडून जाणार नाही. तर त्याचवेळी त्यांचं लक्ष तिथे उभ्या असणाऱ्या विनूकडे जातं आणि त्याला असं अचानक बघून त्या दोघी घाबरतात. त्यानंतर विनू राणीकडे जातो. तिची अवस्था बघून तो खूप रडत असतो आणि तिला म्हणत असतो की मम्मा प्लीज उठ ना गं. आणि मग त्यानंतर सिंधू त्याला समजावते की मम्माला थोडं बरं वाटत नाही आहे, त्यामुळे डॉक्टरांनी तिला इंजेक्शन दिलं आहे, थोड्या वेळानंतर उठेल ती. तर विनू रडतच सिंधूला मिठी मारतो आणि मग तिला म्हणतो की डॉक्टर काकू मला प्रॉमिस करा, ज्या प्रकारे तुम्ही मला बरं केलं तसंच माझ्या मम्मालासुद्धा बरं कराल. आणि मग सिंधू त्याला तसं प्रॉमिस करते. त्यानंतर रात्री सावी सिंधू गप्पा मारत असतात. तर सावीला खूप भूक लागलेली असते, म्हणून मग सिंधू तिला बाहेर घेऊन जाते. तर राघवसुद्धा त्या ठिकाणीच असतो. सावी त्याला विचारते की बाबा तुम्ही काय करताय? त्यावर राघव सांगतो की मी माझ्यासाठी आणि तुझ्या आईसाठी जेवण वाढतोय. त्यावर सावी विचारते की आई जेवली नाही हे तुम्हाला कसं कळलं? त्यावर राघव म्हणतो की माझं सगळीकडे लक्ष असतं, मला सगळं काही कळतं. पण मग त्यानंतर सिंधू रागातच म्हणते की मला भूक नाही आहे, त्यामुळे राघवसुद्धा तिला फोर्स करत नाही. आणि त्यानंतर जेव्हा त्याला समजतं की सावीला भूक लागली आहे तेव्हा मग स्वतःच्या हाताने तो तिला घास भरवतो, त्यामुळे सावी खुश होते. आणि मग ती रूममध्ये गेल्यावर राघव सिंधूला सांगतो की तू सुद्धा जेवण करून घे, पण ती म्हणते की माझ्याकडे लक्ष देण्यापेक्षा मधुताईंकडे लक्ष द्या. मात्र राघव सांगतो की एकाच वेळी मी सगळीकडे लक्ष ठेवू शकतो आणि तो तेथून निघून जातो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.